ग्रामीण पोलीस ठाणे उदगीर समोर एकतीस जानेवारी रोजी बकरा कापण्याच्या घटनेची बातमी प्रसिद्ध झाली होती. या घटनेनंतर येथे कार्यरत असलेले पोलीस उपनिरीक्षक यांना निलंबित करण्यात आले असून पोलीस ठाण्यातील आठ पोलीस अंमलदारांची पोलीस मुख्यालयात बदली करण्यात आली आहे. तसेच पोलीस निरीक्षकांवरती शिस्तभंगाची कारवाई देखील करण्यात आली आहे, अशी माहिती पोलीस अधीक्षक कार्यालयातून मिळाली आहे. त्या अनुषंगानं पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांनी तात्काळ उपविभागीय पोलीस अधिकारी उदगीर दिलीप भागवत यांना या घटनेच्या चौकशीचे आदेश दिले होते. ग्रामीण पोलीस स्टेशन उदगीरच्या हद्दीत गुन्हेगारी मोठ्या प्रमाणात वाढल्यामुळे ती कमी करण्यासाठी कोणीतरी बोकड्याचा बळी देण्याची आयडिया सुचवली होती, म्हणून पोलीस स्टेशनच्या गेटवरच बोकड्याचा बळी देतानाचा फोटो व्हायरल झाला होता. अशा प्रकारे अंधश्रद्धा जोपासणारी बातमी विविध माध्यमातून झळकल्यानंतर पोलीस अधिकाऱ्यांमार्फत एका कर्मचाऱ्याने नवीन गाडी घेतल्यामुळे बोकड्याची पार्टी करण्यात आली होती आणि पार्टीचा बडेजावपणा करण्यासाठी गेटसमोर बोकड कापण्यात आले होते, अशी सारवासारव करण्यात आली. मात्र पोलीस प्रशासनाची बदनामी झाल्यामुळे पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांनी बेजबाबदार पोलीस कर्मचारी यांच्यावरती कारवाई केली आहे. Shardul Baudiwale, M C N news, Udgir.